ओम श्री गणेशाय नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वती रवि शुक्र पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते। सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ओम श्री गणेशाय नमः। श्री गणेशपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय 30 अहिल्या कथन। श्री गणेशाय नमः। नमो करुणाकरा ढुंडिनी जना शंकरा तेने कोटी प्रभाकरा चतुराकरा निर्मिसितु रुक्मांगद प्रयोपवेशनी प्रश्न करी नारदा लागुनी कदंब क्षेत्र महिमा कथुनी मग येथुनी गमन करा ऐकुनी रुक्मांगदाचे वचन नारद बोले त्या लागून आपण करता परिभ्रमण केले गगन अमरावती इंद्रे देखुनी हंबासी पूजनी करी प्रश्नासी त्रैलोक्य भ्रमण करीसी काही आश्चर्यासी कथावे माझ्या संतोषा लागून करी मुनिवर्या कथन तू आहेस गा सर्वज्ञ सदा भ्रमण करीसे तू ऐकोनी इंद्राची वाणी मी सांगता झालो त्या लागुनी मृत्युलोकी देखिले नयने गौतम स्थानी अपूर्व नाना वृक्षलता जाळ नाना पक्षी गण पुष्कळ वापी सरोवर निर्मळ जले विमळ भरली बाई कमळवनाच्या पंक्ती भ्रमर मकरंद सेविती श्वापदे निर्वैर राहती वैरजाती टाकुनी अहिल्या सहित गौतम तेथे देखला मुनी सत्तम स्फटिका जोडिले रत्नोत्तम तया सम गमले मज अहिल्या रूप काननी माझा मनोमृग गेला चुकोनी तो आणि शोधनी न राही ठिकाणी विव्हळ झाला. जिच्या रूपासी तुळिता सावित्री शची विष्णुगंधा नगज्जा उर्वशी विख्याता मेनिकारंभा तिलोत्तमा केशी बाळा अरुंधती छाया संज्ञा अनुसायस अनुयासती नानकी स्त्रिया भवतासती नागपत्नी माझी सुंदरा तितक्या ही तुलने नसे नयती ऐसे रत्ने निर्मी प्रजापती स्वकन्या म्हणून संपती लावण्याची ओतिली ते हे अहिल्यारत्न मी ब्रह्मचारी भ्रांत होऊन मूर्छना योनी पडता जाण सौरिनी म्हणून निघालो देखिता अग्नि ज्वाळ पळे तो जीवाचे ते वेळ देखी त्या अहिल्या सौंदर्य केवळ आलो ता वेळ अमरावती बोती व मन्मथ पुतळी किवला चंद्र 16 कळी मुखांबुज तैसे जळाली दिसे कवळी तनु तिची कटी देखुनी पंचानन की नेत्र ते देखुनी हरिण सुराईले सेवन कानन नयती जन समुदायी मज पाहता देवांगना गमती दासी समाना ऐसे बोलूनी पाकशासना मी गगना प्रती गेलो मी पावलो अंतर्धान कामे व्यापला पाकशासन मध्वचने पंचबाण हृदय पूर्ण खंड तरला मत्स्य कृपेन विंधीला मूर्छना योनी पहिला मने मुनी भार्या मजला दर्शना देईल कदा तिचे अधनामृत प्राशन करेल तेव्हा वाचेन नातरी मदना नळे करुण आले मरण मजलागी क्षमालिंगना वाचून संतापले माझे मन तो दाहा उपशमन व्हावया गमन करीन तेथे ऐसा निश्चय करून इंद्र झाला गौतम ब्राह्मण मार्गी करत तसेच चिंतन मुनी आश्रमा पावला. गौतम गेला स्नानासी, अहिल्या ऐकली आश्रमवासी. आला गौतम कपटवेसी, गृहप्रवेशी निघाला. म्हणे प्रिय सुंदर शयन, झाली विलंबन करुणा. कामानळे हृदय पूर्ण, संतप्त जाण जाहाले. येरी म्हणे जप टाकून, का दिवसा केले गमन. सुरत इच्छा धरुण, आश्रमा लागून आले ते. हे निंद्य कर्म विचारता, तुम्ही तो सर्वज्ञ जाणता. दिवसा इच्छा का धरिता, जे अवहिता लौकिकी. कोणी अहिल्या वचन, कपटी गौतम तिज लागून. म्हणे मी करता मज्जन, देखिली नग्न अप्सरा. तीही स्नाना लागी आली, मग नग्नाक्षी गोचर झाली. बिंबाधरांगे चांगली, पीन पयोधरा मांसाळ. व्याघ्रा ते दुरून वेकता, आज काप लागती समजता. मग कोठे राहे स्थिरता, अति चंचल मानसी. नग्न स्त्रीचे अवलोकन, होता कामे सोडले पंचबाण. जपाचा ठाई संलग्न, कैसे मन निश्चळ होय. मग सोडणे जप तप ध्यान, मी पातलो आश्रमा लागून. रती देई स्तरे करुणा, विलंबन क्षण न लावावा. यावरी विलंब लाविता, मज मरणी येईल आता. मग कोठे पासील कांदा, ना तरी शाप तत्वता देईन. मनाचा निग्रह करुण, शापून करी मी गमन. पुन्हा न करी मुखावलोकन. ऐसे वल्गन करीत असे. अहिल्या म्हणे अध्यायन, टाकून या देवपूजन. प्रार्थना हे उचित जाण, तुम्हा लागून घसेना. तुम्ही ब्रह्मर्षी म्हणविता, उचित ते विचारिता. मी तो तुमची कांता, सेवन व्रत धर्म आंबा. अन्य धर्म नाही स्त्रियांसी, म्हणून घातले शयनासी. स्वराकृती स्वभावासी, जननी स्वामीसी अनुसरले. शयने अहिल्या पाकशासन, निशंक कामयुद्धा लागून. दोघे प्रवर्तली जाण, अलिंगन चुंबन देत असे. व्यक्त दोघ वसने दोघे जण, क्रीडती झाली आनंद मन. रती अंती नग सुदन, दिव्यगंध पसरला. दिव्यगंधाची उटी, पर्यातका पर्यातक माळाकंठी. गंध दाटला आश्रमा पोटी. शंकली गोरडी तेने करुण, तर्क करी मानसी. अनुसरले कपटी पुरुषासी, कलंक लागला कुळासी. जेवी चंद्रासी लांछन, उभय कुळ नाशिले. दुष्ट संगे ऐसे झाले. आता मी सुख आपुले दाहू कैसे लोक, आता मी मुख आपुले दाहू कैसे लोकासी. माझा प्रिय भरता मुनीश्वर, तो हा नव्हे चिकी नर. मग कोपे खवळली दुर्धर, पुसे सत्वर तयासी. तू कोण कुपुरुष होसी, विश्वासले स्वामी स्वरूपासी. पापिया यथार्थ वचनासी, बोलना तरी शापसी देईन. ऐसे कोणी अहिल्यावाणी, शाप भयमानी वज्रपाणी. प्रगटे वपु मुनी सदने, दिव्याभरणे संयुक्त. किरीट काटकान्वित, दिव्य मस्तकी शोभत. कुंडले करणी झळकत, अतिदीप्त गंडस्थळे. मुखचंद्र विराजमान. शुक्रमणे अहिल्ये लागून, शचीपतीनी पाकशासन. तुझा न स्वर्गाधीप, तुझे लावण्य ऐकुनी श्रवणी. अत्यंत विव्हळ झालो मनी, तापलो कामाग्नी करुणी. तव आलिंगन जीवनी निवालो.
अन्य उपाय राहिले परी मज सुख नाही झाले. मग मी हे करावलंबिले. आता टाकी वहिले खेदासी. मैं त्रैलोक्याचा ईश्वर, आता माते तुही वर. भोगी विलासा पार, क्रोधातूर होऊ नको. नाही कोणी इंद्राची वाणी. क्रोधे खवळली मुनिपत्नी मुनिपत्नी जय भयासे जैसे कृष्ण गर्भिणी ज्वालामुखातून वमितसे. मग म्हणे पाकशासना, मुढा दुर्बुद्धी अज्ञाना, मूर्खा काय करसी वल्गना, व्याघ्र सदना आलासी, जंबुक्त व्याघ्र सदनी येऊनी कपटे भोगिले मज लागुनी, भ्रार्तर व्याघ्र आगमनी, तोहिला अवस्था कैसी तुझी, ते न जाणे वाया मंदवादी. परी पतिव्रत भंगिले दुर्मती, दुष्ट पापी यश करते, हातोहाती गमविले. आता गौतम वाग्बाणी करून कोण अवस्था मी पावेना, ऐशी काळंकोळ काकोळी तकोन खेद दारुण करतसे. जो का निरंजन निर्गुण, जीवनी जनीवनी व्यापक पूर्ण, तो दासवा होऊन सगुण भवदारुण निवारी. इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे अहिल्या कथन नाम त्रयोविंशतिध्याय गोढः. ओम श्री गणेशाय नमः. ग्रंथ गणेशपुराण उपासनाकांड अध्याय 21वा शक्रशाप वर्णन. श्री गणेशाय नमः. नमो अवभवनासी कारंतर चतुर्दश भुवनासी, भक्ती स्वानंद भुवनासी, नेसी भवनासी गणराया, रुक्मांगद म्हणे नारदासी, गौतमालिया प्राश्रमासी, काय गती झाली दोघासी, सकळ आम्हासी सांगावे. ऐकुनी रायाची वाणी, नारद म्हणे हे केश्रवणी, नित्यकर्म समाप्त करुणी आला मुनी आश्रमा. प्रतिदिनी आगमनावसरी आसन उदक घेऊनी सुंदरी येऊन उभे ठाके द्वारी, मंजळोत्तरी बोलतसे, त्याची किमर्थ नाही बाहेरी, का मुख न दाखवी सुंदरी, आसनी अवसरी नेदी मृदू उत्तरी न बोलेची. ऐसे मुनिवाक्य ऐकून अहिल्या झाली कंपायमान, जैसा लागला महायवन अर्धोळन ते होय. मग मुहूर्त उपरी अधोमुख आली द्वारी, लज्जायमान सुंदरी, चरणावरी मस्तक ठेवी, दंडे पडे भूमीवरी, तैसे साष्टांग नमन करी, पाप भय सुंदरी विवळ भारी झाली जसे. मग मुनीसी निवेदन हळूच करी आपले कथन, तुम्ही प्रातःकाळी उठन केले गमन स्नानासी, तुम्ही आपला नित्यविध करिता, गंगा तीरी संपादिता, तव आश्रमाउचिता, शची भरता तव रूपे येऊन या मज प्रती बोलता झाला हृदय बोलता झाला धैरती, म्या निषेधिला बहुतारिती, बोले उक्ती पुन्हा चंद्र, मी गेलो मज्जनासी, देखिले नग्न अप्सरेसी, अति सुंदर लावण्यरासी, कामापाशी गुंतलो, जपतपी स्थिर मन माझी न होय जाणून, आलो आश्रमा लागून, विलमन लावी रती दे, सराकृती स्वभाव तव स्वरूप अवयव, देखुनी स्त्रीसी देव, भरतार स्वयंमेव जाणुनी, त्यासे अनुसरले शनी, कामांती विकल्प झाला म्हणी, दिव्य संधव सरला सदनी, त्या ते मुनी मानी कपटी तू, म्या पुशले दुरात्मयासी, तू कोण गायसी, मत्सी मृषा जरी बोलसी, तरी भस्म होई मत्शापे.
मग शापाची भय मानून प्रकट झाला बळसूदन त्ववा तुमचे झाले आगमन हे केले वाचन अंगणी. मग मज लज्जा झाली प्राप्त म्हणून आले नाही त्वरित अपराध झाला प्रसृत तू समर्थ क्षमा करे आपला दोष निवेदन परदोष न कीजे कथन त्या दोषांचे निरसन तोय कथन केली या माळा मुद्रा आणि मंत्र ज्या गुरुपासून झाले प्राप्त प्रकट न करावे तेथ अन्यवर्जित सहजेचे शतकर्ण भेद होता मंत्र वीर्य जाय तत्वता हो हो म्हणून गौप्य रूप जप करिता भावे भगवान पाविजे आपले आयुष्य कळले जरी बोलो नये लोकांतरे तैसाची गररंध्र उच्चारी नाश सत्वरी होतसे. आपली लक्ष्मी उच्चारिता विघ्न बाधित तत्वता मैथुन लोकासी सांगता उपास सर्वथा करतील औषध करता कथन तुच्छ वाटे जना लागून मगन येची त्याचा गुण लोक हेळन करीते ते मान सांगता उपहासिदी अपमान सांगता निंदती दान करिता पुण्य जाती प्रकट कल्पांती न करावे. नैगुण अहिल्या वचन मुनी कोपे ज्वाजल्यमान व्याकुळ इंद्रिय होऊन शापवचन बोलत असे सर्व स्वभाव चेष्टित नेमिने परपुरुषी झाली शिरत ऐसे दुःख शिळा तू प्रसृत शिळाद्भुत होईगा स्त्रियाचा स्वभाव दारुण परपुरुषी लंपट म्हणा सुंदर मिळाली या जाण प्रति संपूर्ण देत या त्वाहे तैसेची केले त्याचे फळ भोगणे आले जेने जे बीज पेरिले ते फळ सेविले पाहिजे की. श्रीराम दशरथ नंदना राजा राजीव लोचन वनी करता भ्रमण सीताहरण करू जाता त्याचा चरण स्पर्श होता पूर्वरूप पावसी तत्वता ऐसे तपस्वी वचन निगता झाली वनिता शिळा ते एकोणी अहिल्या शापवचन इंद्र झाला कंपायमान हिमांचळे करी जोगमन सीते करून कापे जायचा मग विचार करी मानसी कोठे करावे गमनासी समुद्र कोप ताण आकाशी शेवून लीन असावे किंवा कमळ कोशात होऊन राहावे गुप्त परिमी जेत होईन स्वस्थ ते मुनी समस्त जाणेल भूत भविष्य वर्तमान जाणता मुनी हा अतींद्रिय ज्ञाता आता कैसा रक्षया जीविता महानर्था जोडिले म्या. मग बिडाळ रूप धरून आश्रमी फिरे पाकशासन गौतम करी अवलोकन गृहीद्वारी आश्रमी मने कोठे गेला दानवारी भार्या दूषक पापकारी ध्याने अवलोकन करी बिडाळ हरी देखिला. मग म्हणे तया लागून नको हो कंपाय म्हणा तुझ भस्म करी जाण देवेंद्र म्हणून सोडिलासी आता दरिद्रास्तव नाही सदनी तो चोर जाय अन्य सदनी तव गृही नाही म्हणून अहिल्या गमनी झालासी. देवेंद्र तो सर्वज्ञ अज्ञाने भयवांश तरुण वा कर्म केले दारुण ते सर्वांगी पूर्ण असो तुझला समर्थ जरी दान करी तर याच्या दरिद्र दूर करी एकासाठी मग मम मंदिरे केली चोरी अमंगळा तरी मी समर्थ जाण तुझ केले शस्त्र भगवान माझ्या शाप वचने करुण होय भगवान पुरंदरा. एकूण मुनीचे शापवचन मुखी होऊन निघता जाना मरी स्वदेहाते अवलोकन तव सहस्त्र भगवान जाहाला. मग म्हणे हा ह्या आता म्या करावे काय झाला मोठा अपाय कोण उपाय करू आता शरण जाऊ कोणासी कोण तारी दुःखार्णवासी त्यागुनी सर्व संपत्तीसी दुर्व्यसनासी पावलो मग शोकार्णव मग्न झाला तेव्हा वृक्खनन मनो मग मनोम्या वृद्ध शासन केले अवमान मूढाने ज्ञाने करते धर्मशासन ते प्राणियाच्या हिता लागून ते नोनिया ज्ञान करी कर्म भलतेजी दिव्य औषध जेवी रोगियासी निधान नावडे दरिद्रियासी सुंदर स्त्री नपुंसकासी नावडे पापियासी सत्संग आळशासी तीर्थाटन शौचाहीन अनुष्ठान डुडुळा नावडे तपन निशारमन तस्करा ते विमज मूढासी धर्म वृद्धी उपदेशिले सत्कर्म ते म्या मनी न विवरून पापाचरण संपादिले स्वबुद्धी जे वर्तने ते होय हिताकारणे गुरु बुद्धीने सौख्य पावने उठे धरणे दुःखाचे क्षयदायक कामी निर्मती परवृद्धी ते महाघाती एकोणी नारदाची उक्ती मी भ्रांती माझी बुडालो हा सदाचा कळलविता आपण कौतुक पाहता मी हे कर्म विचारिता मूर्खवता केले बाई मी देवराजा प्रसन्न वदन कैसे धावू लोका लागून दिव्य देह माझा जाऊन सहस्त्र भगवान जागालो शची माझी निजपत्नी म्हणेल काय ते घेऊनी मी काय वद तिज लागुनी निंदेजनी जागालो आता धिक्कार या स्मरासी बुडवी दुःखार्णवे नरासी प्राणी शुभाशुभ कर्मासी भोगी निश्चयसी केले त्या मग तीर्थयोग मग तिर्यज्ञोनी सहस्त्र पावला इंद्र गोपकीळा झाला नलिनी कुंड मळी राहिला इंद्र देखाला आच्छादुनी. जो निर्जन निर्गुण निरंजन आत्मा शुद्ध सनातन तो दासा लागी झाला सगुण चरित्रे करून जडतारी. इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे शकशाप वर्णन नाम एकत्रिंशोऽध्याय गुणः. श्री गणेशाय नमः. अध्याय 32वा मंत्रकथन. श्री गणेशाय नमः. मर्दिता देवांतकासी जो वर्धे त्रिपुरांतकासी जो दंडिता अंतकासी नमो कश्यप सुत काशी विगारी नारद मने रुक्मांगदासी. आता इंद्र कथा प्रियसी शक्र राहिला कमळकोशी मी तत्पुरासी पात्रो बृहस्पती आणि सुरगण शची मुनी सर्व मुनिजन मज पुसे हरिवर्तमान मी कथन त्यासी केले अहिल्या महेंद्र संयोग म्या त्यासी सांग गौतम शापी शिळा भंग झाली अभ्यंग वना माझी सहस्त्र भंगे इंद्रासी प्राप्त झाली कमळकोशी लज्जा पावनी मानसी राहिला दळून सत्यबाई ऐकुनी माझे वचन देव झाले शोकापन्न कोणी दीर्घस्वरे रुदन श्वास श्वास टाकुनी करिता दे समस्त झाले भ्रमिस्त शची शोक घरी अत्यद्भुत गुरु मने हे मूर्खमत असे कर्म आचरला गौतम घरभंग गेला आपण निरय वपू पावला देसी मक्षिका निघाला आपण मरून कष्ट करे मग देव म्हणते जेने शत यज्ञ केले अद्भुत दानो जिंकले असंख्यात जो त्रैलोक्या पाळीत सामर्थ्य जो इंद्रपदाचा भोगता जो सकल देवाचा शास्ता जो ब्राह्मणाची पूजा घेता जो भोग भोगिता अनंत हे त्रासे दुर्लभ होती ते भोग भोगी शिचपती आता कोठे पावेल विश्रांती करते खंती सर्वगे आता काय करील भयन कोठे करील शयन.
आता काय करील भक्षण, कोठे करील शयन, आता कोणासी जावे शरण, अरिष्ट दारुण कोण वारी, पूर्ववत कैसा होईल, कोण आम्हा ते पाळीला, कोण इंद्रपद रक्षिला, शची केवळनाथ झाली. आता गौतमापासी जावे, तया ते प्रसन्न करावे, तरी भार्या दुःशीळा काय बरवे, केले वासवे कर्म खोटे. तयाचा घर भंग केला, तो अन्याय जाईल काय क्षमला, तथापि अनुपाय तयाला, तरी गौतमाला प्रसन्न कीजे, तरी नारद पायी आगमन करावे गौतमाश्रमा लागून, करू तयाचे समाधान, विस्तवन करून या केरुमने अम्मासी, अन्यप्रमाण निश्चयसी, बोडा नाही गृहा जावयासी, परोपकारासी करावे. मग सकळही देवगण गौतमासी आले शरण, मंदी तुझा प्रभाव वर्णन, समर्थ कोण करावया, मी रोहणी हिमाचल, याचा कर्मा जाणे सकळ, ऐसा कोणासे सुबळ, यदर्थी विकळ सर्वगी, पर्जन्याच्या किती धारा, रजकन भूमींचे अंबरा, का वाळू सागरा, तिला माझी घसे, कर्म काय कमळासनाचे, गुण किती विष्णूचे, गणित म्हणेल तयाचे, मूढदान साचे म्हणावे. तैसा तुमचे महिमान जाणाव्या समर्थ कोण, प्रातःकाळी बीजारोपण, मध्यान्ह निर्मिन करिधान्या, तेने ऋषी भोजन, देवने केले आनंदघन, वालकिल्ली यज्ञ करून, सहस्त्र निर्मिला, पयोनिधी चुळ करुण, कुंभोद्भवे केला प्राशन, गांधी पुत्रे सृष्टी निर्माण, ब्रह्म्य समन केली तुझे, चवने इंद्रजी इंद्र भुजस्तंभिला, वसिष्ठे छटीचा सूर्य केला, एवं महिमा तुझ वर्णिला, नवाचे कोणाला यथार्थ, यास्तो सर्व प्रकार करून, तुमचे करावे वंदन सेवन, दर्शन स्पर्शन भाषण, पापनाशन सद्य करे, तुम्ही परोपकारी रथ, दिनासे अनुग्रह करीत, आम्ही इंद्रार्थ शरणागत, आला तू मूर्त मंद कृपानिधी. याचे देवाचे स्तवन ऐकून बोले गौतम ब्राह्मण, चर्मचक्षुषी तुमचे दर्शन दुर्लभ जन या मृत्युलोके, म्या बहुपुण्य तुम्हाते देखिले स्वर्गस्थ राते, जन्मातरी जपदाने व्रते केले अनंते पुण्यार्थ, ती आजी फळा घाली, तुमची दर्शने मज झाली, आता अपेक्षा ती आज्ञा केली, मज लागुनी पागिजे, शक्त जरी मी होईना तरी परिपूर्ण करीना. ऐसे कोणी गौतम वचन आनंद घन देव झाले, पूर्ण चंद्र देखुनी नयनी, भरते चढे जळधी लागुनी, हिंबाळ भाषा पडती श्रवणी, पितरा लागुनी आनंद. तैसे गौतमाचे वचन ऐकून संतोषिला देवगण, मग म्हणते ईश्वरा होनी धन्य, काय महिमान वर्णावे, कामेश्वरा अपराध केला, त्याने तात्काळ झालेला, त्वा शचीपती रक्षिला, उपकार केला तयावरी, आता पूर्ववत होऊन पावे आपले स्वस्थान, ऐसे करावया लागून तू कृपाघन गौतमा, त्या आम्हावरी कृपा करून सकळ अपराध क्षमन, इंद्रासी झाली हा प्रसन्न, वांछित पूर्ण कामचे केले. ऐसे देवसमूह वचन ऐकोनी गौतम ब्राह्मण हसोने बोले देवा कारण, सावधान मन परिसाते, गौतम मने पतिताते, नामग्रहण न करावे त्याते, तो मंदिर अपराधाचे कृपेचे दैहे बोतीवा, परमदृष्ट अविवेकी अनुतापहीन लोकी, त्यासी निष्कृती अनेके, प्रायश्चित्ते सर्वथा न होय, अनुताप नाही ज्याचे मनी, त्याने व्यर्थ घेतले शिर मंडुनी, मृत्तिका भस्म गोमय नासुनी, लोक संपादन केली बाई, गाढव तीर्थी नानीला कडू दुधिया गुळे वाकिला की वृंदावनी देखिला अति चांगला बाह्यवेश तैसे अनुतापहीनाचे गंतर मलिन असे निरंतर या परीचा तो पुरंदर परी ऐकावे उत्तर तुमचे तुम्ही सुर आले ती शरण म्हणून ऐकावे तुमचे वचन. न ऐकता क्रोध येऊन शापदारुण मज ध्यान मज शाप होय जयासी तो पावे ते दुःखासी भोगिता बहु योनिसी पवित्र देशी पावे तो. आता तरी ऐका वचन तुम्हासी करतो मंत्र कथन त्या मंत्रे परमात्मा गजानन नरभूत तोष विजय जो सहर्वस करता हरता कृपानिधी सर्व पाळिता चराचरी ज्याची सत्ता अनुता महता साहे जो सर्व काळी सर्व देशी व्यापुने असे सर्वांसी सर्वांचा नायक तयासी विनायकासी ऐसे बोलिजे महान जो देवागुण म्हणून महादेव अभिधान ब्रह्मा विष्णू पंचानन आत्मा पूर्ण तयाचा षडाक्षर तयाचा मंत्र मा सिद्धिप्रद पवित्र उपदेश करता पवित्र होती पुनित तात्काळ याचा उपदेश करता इंद्रासी पावेल तो दिव्य देहासी भगे तितके स्वरंगासी तितके नत्र जासी पोतीला गणेश प्रसादे करून सर्वांगी देखना होईल जाना सर्व इंद्रियासी जैसे मन पाकशासन होईल तैसा मग स्वर स्वराज्याते बळ बळ सुदन पावेल माझे सत्यवचन. ऐसा गौतम सुरास बोलून राहिला म्हणून धरून या त्याने आनंदले सुरगण गौतमाचे केले पूजन नमन प्रदक्षिणा करून आज्ञा घेऊन निघाले. मार्गी जाता प्रशंसन करता मुनी ज्ञान संपन्न याहून सात्विकान भूमंडळी न देखो अत्यंत जो प्रिय पत्नी दुश्शिली गौतम कामिनी अन्य अपराध याहुनी कोणजनी विशेष ते सगळं दुःख टाकून देखना केला गोत्र सुदन मनोनी साधू जगी धन्य निर्मल मन जयाचे ऐसे करत मुनिस्तवन जेथे होता वृत्रहनन तेथे आले अमरगण कोण निरूपण परिसावे जो का नित्य निरंजन तो इंद्रासी होऊन सगुण पुढला अध्यायी देई दर्शन दास पावन करीला. येथे श्री गणेशपुराण उपासना खंडे मंत्र कथन नाम त्रिंशोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. अध्याय 33वा शक्रप्रसाद. श्री गणेशाय नमः. खेळे लघु होऊन प्रकाशे विश्वदावे वदन प्रकाशे गुह्य पुण्य जेन प्रकाशी ते नरांतकासी दावी दावी तया मनमो. नारद मने रुक्मांगदासी आता हरिकथा परियसी देवा पण सरोवरासी आले इंद्रासी पहावया वृत्रारी प्रति देवगण म्हणती बाहेर ये बळसूतन आम्ही तव दर्शना लागून नारद आलो घेऊन. गौतम मुनीसी प्रसन्न केले जाऊन तुझ लागून त्याने उपाय सांगून दिले वरदान तुझ लागी. आता लज्जा नसरी मानसी येऊन भेटे गुरुसी करी दोष निवेदनासी उपाय त्यासी मग सांगो. आपणापासून दोष झाला तो संतांसी पाहिजे दिला ते करून निवृत्तीला अगक्षयाला पावविते दोषाचे केली आच्छादन वृद्धी पावे दिने दिन पुढे निरय दारुण भोगी जन तत्कर्मे. म्हणून देवेंद्र हे बाहेर करी आपला दोष उच्चार. मग विनायकाचा महामंत्र षडाक्षर सांग तुझ. पूर्वी गिरिजा शंकर लग्नी उमाष्ट ब्रह्मा देखुनी विवळ झाला कांबानी वीरलिंगातून चालिले. सभे असता जवासन हरितपासून वालखिल्ल निर्माण साठी सहस्र झाले जाण अधोवदन घातले. हे जाणून चंद्रमौळी उपाय करीत थये काळी गंगादी तीर्थ मंडळी अनिल कमंडलूत म्हणून ब्रह्म कमंडली अभिधान. गंगा सर्व तीर्थमयी पावन त्याने ब्राह्म्यासी दिले स्नान दोषारण तेन झाले तरी सत्वर ये बाहेरी ऐसी वाणी ऐकून ना करी नालिनी कोश त्याजुनी दुरी सत्वर हरी निघाला यशोनित वान मळीन सर्वांगी दुर्गंधी मळा पूर्ण नैसे देखुनी पाकशासन देवे नमन पैकेले घ्राण रंध्रे वस्त्रे करुण अच्छदिती अमरगण स्नान करलेंदा कडून जवळे गुरुने पाचारिला त्याकडून करविला उच्चार कोणी निर्माण करी अंतर पुन्हा न घस्मर ऐसा विचार करी भरा मलिनास्ता वसन त्यावर चित्र नुमठे विधान तैसे अश्वनिजिया अनुष्ठान मंत्रकथन करू नये. अगा बरडी जे पेरिले ते बीजेची वृथा गेले पेरिती या मूर्खत्व आले जेने पेरेले तयासी म्हणून सुभूमी बीजारोपण करता चट होती कन शूद्र होय भाग्यवान लोके धन्य म्हणतादी ऐसा उपदेश करिता. इंद्र म्हणे गुरुनाथा कर्मफळ भोगे पावला व्यथा अनुताप चित्ता बहु झाला कोठे मी स्वर्गाधिपती कायसी माझे निंदकती म्हणून अनुताप झालो चित्ती मुखे किती वदते ऐसा अनुतापयुक्त देखून गुरु करी मंत्रकथन महामंत्र षडक्षर पावन गजानन देवाचा शिरोनी पडता गुरुवचन दिव्य देह झाला बळसुदन सर्वांगी सहस्र नयन झाला सहस्र किरण तयापरी इंद्र झाला समीचीन जय जयकार करती संपूर्ण वाद्यनाद एकोंदले गगन दाही दिशा पूर्ण झाल्या देव पुष्पवर्षा करते आनंद झाला सर्वांचित्ती नारदादी आशीर्वाद देती अळिंगळे परस्परे देव करती स्तवन अनाथ होतो तुझ वाचून राजी झालो भाग्य संपन्न तव दर्शन झालिया चंद्राविन जैसे गगन तैसे अमरावती तुझ लागून मातृपितृहीन जे वंदन तेवी सुरगण तुझविना तुझविना जो गेला क्षण तो झाला कल्पांत समान सुख गेले घरपोन ते आजी पूर्ण पावन. ऐकोनी देवाचे वचने हर्ष मानिला पाकशासने मग मने प्रसन्न करणे तथ्य वचने ऐक्य माझी म्या केले कर्म दुष्कर नारदे वाक्ये मोहिले अंतर. आधी जैसे रोगी शरीर कुपथ्यवर दिसले वैंदे आधीच मी श्रीमदांत चित्ती वसे काम संबंध त्यावर येणे कैला बोध घातले अगाध दुःख नवी ऐसा याचा उपकार हसो किरणे म्हणे पुरंदर वर्णिले गौतमांचे कलत्र ते जे नसे विचित्र तिन्ही लोकी मूर्खासी मदिरापान जैसे झाले मज लागून दुःख भोगले दारुण त्याचे कथन करू काय मुनी शापे करुण सर्वांगी झालो दुश्चिन्ह तुम्ही अनुकंपा करुण दुःख दुःख पंगातून काढिले. आता नमन माझे सद्गुरुसी नारदादी सकळ मुनीसी नमितोच केवळ अमरासी मज जडासी धरिले. आता मी तुम्हासी शरण कैसा यत्न केला मज लागून गौतम कैसा प्रसन्न झाला ते कथन करावे ऐकोनी वासवानी देव सांगते त्या लागुनी गुरु नारद पुढे करुणे गौतमी सदने पातन मुनीसी केले नमन स्तविला अमृत वचने करुण तव धन्य गौतम ब्राह्मण निर्मल मन जयाचे नवनीता ऐसे ब्राह्मण हृदय म्हणती ते वृषा होय अग्नि संपर्का विन नोगे द्रव पाखे तयासी परदुःखे द्रव्य मन त्यासीच म्हणावे ब्राह्मण तो देखील ज्ञानघन. गौतम जाण पुरंदरा आमच्या स्तवने प्रसन्न झाला त्याने षडाक्षर मंत्र दिला ज्याच्या उपदेशे तुझला सहस्रनेत्राला पावलासी सर्व सुखोदय झाला. आता सर्व अमरावतीला तरी शासन लोकाला आम्हा विबुधाला प्रतिपाळे. ऐकोनी देवाचे वचन बोले तथा पाक शासन मी न ये स्वपुरे लागून प्रसन्न केल्या विन गणेशा मात्रा त्रैलोक्य चिंतामणी अनुमात्र पडता वदनी रोग जाती देह त्यागुनी सुखी प्राणी होय तेव्हा मृत संजीवनी जोडे तरी मरण भय कोणा पडे अमरत्व ये रोकडे अमृतपान केलिया उदयाचळी अंशुमाळी झळकता तिमिरे अंतराळी लय पावती पाप मंडळी तात्काळी गंगा दर्शने नामस्मरता पिशाच भार लंघिती जैसी दिशांतर कल्पद्रुम देखता द्रवीर जय सत्पर याचकांचे तैसा मंत्र पडता श्रवणी दुःखे गेली देश लंघुनी सहस्त्रनयनी होऊनी झालं दर्शनी जगाया श्रवणी संकल्प करिता सौख्य झाले सोमकांता नाशुनी दुर्दर्गथा आनंद चित्ता करुवाला आनंद चित्ता वरुवाला पाराशर्य श्रमहरण झाले मंत्र श्रवणी करून तैसेच मज लागून दुःखरण सध्य झाले असे मंत्र सामर्थ्य जयाचे दर्शन घ्यावे त्या देवाचे तरी सार्थक जन्माचे होय चित्ताचे समाधान तरी तुम्ही स्वर्गासी जावे स्वसदनासी सुखे रमावे दर्शन देई जेल देवाधिदेवे दर्शन वैभवे नाचे तये आज्ञा दिली अमरासी नमुनी गुरु नारदासी आपणाला भूमंडळासी अनुष्ठानासी करावया जनी निरंजनी पावन चरित्रोद्धरी दासजन म्हणून करावे श्रवण यात्रे करून सर्वागी. येथे श्री गणेश पुराणे उपासना खंडे शक्रप्रसुद्ध नाम त्रयोविंशतिध्याय गोडः. ओम गंगणपत नमः गंगणपत नमः गंगणपत नमः. अध्याय 34वा चिंतामणी तीर्थदर्शन. श्री गणेशाय नमः. नमो ढुंडी पंकाजासन विघ्नवना हुताशन शुक्लांबर कृतासन कमलासन वंद्यतु. गंगणपत नमः गंगणपत.